पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख पंचवटीतील रखडलेल्या विकास कामांवरून नागरिक का आक्रमक महापालिकेवर निदर्शने धुळे शहरातील पंचवटी भागातील गेल्या पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकास कामांवरून नागरिक का आक्रमक झाले माजी नगरसेवक सुरेश जैन यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील रहिवाशांनी महानगरपालिकाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली या भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यात खड़े रस्ते अशी स्थिती आहे त्यामुळे अपघात होत असून काही दिवसांपूर्वी एक महिला गंभीर जखमी झाल्या होत्या याशिवाय अनेक दिवसांपासून बंद असलेले पदधिवे साचलेला कचरा आणि नळांना येणारे दुर्गंधीयुक्त पाणी यांसारख्या गंभीर समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत धार्मिक कार्यक्रम आणि अमरधामकडे जाणाऱ्या अंत्ययात्रा याच मार्गावरून जात असल्यानं आहे प्रशासनानं मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही रहिवाशांनी दिला आहे या आंदोलनामुळे निवेदनात नमूद करण्यात आलंय संपादक भूषण पवारसेवक आज आम्ही या ठिकाणी मंजूर झालेली विकास कामे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही खड्ड्यांमध्ये वावरतो आहोत रस्त्यांची कामं झालेली नाहीत आणि ठेकेदाराचा मोठेपणा त्या ठिकाणी आमच्या आहे आणि या ठिकाणी रस्ते इतके मोठे मोठे तुम्ही प्रत्यक्ष पाहून तिथं प्राणी करा आणि त्या रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये काही अपघात झाले आणि अनेकांचा चष्मे फुटले कोणाचे टाके आले कोणाला काय काय त्रास झाला परंतु नगरसेवक कुठे आहेत हे आम्हाला काही समजत नाही आमच्या भागातील महापौर उपमहापौर हे सुद्धा तीन वर्षापूर्वी होऊन गेले परंतु दहा ते पंधरा वर्षापासून आमच्या भागातले एक खडीचा तुकडा सुद्धा टाकला गेला नाही का बरं आम्ही पैसे भरत नाही का पंचवटी भागात नागरिक राहत नाहीत का पंचवटी भागातलं यांचं लक्ष का नाही आहे यातही चौकशी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणि निवेदन देण्यासाठी आज पंचवटी भागातील सर्व नागरिक माया भगिनी बंधू या ठिकाणी आमचे तरुण मित्र हे सर्व या ठिकाणी आलेलो आहोत आज याच्यापुढे पुढे पंधरा दिवसाचं हे काम सुरू नाही झालं अन्यथा आम्हाला भिक्षा आंदोलन करून पंचवटी भागामध्ये नगरपालिकेचा धिक्कार करावा लागेल आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा